शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलन जिल्ह्यात तीव्र बनलंय. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी महामार्गाला तीव्र विरोध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा फोटो असलेल्या फलकासमोर निवेदन ठेवत असताना पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. त्या झटापटीत मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांच्या प्रतिमेचा फलक फाटला. दरम्यान आंदोलकांनी गनिमी कावा करत जमीन अधिग्रहणाच्या नोटिसीची होळी केली.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव आणि साजणी इथल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शक्तीपीठ महामार्गात जाणार असून अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येणार होते. त्यावेळी त्यांना भेटून Kolhapur जिल्हा शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात येणार होतं. पण मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द झाल्यानं आंदोलक शेतकऱ्यांनी माणगाव इथं शासनाच्या विरोधात तीव्र घोषणा देत आंदोलन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे फोटो असलेला फलक लावून त्यासमोर शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा असं निवेदन ठेवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. मात्र यावेळी आंदोलक आणि पोलीस यांच्यात झटापट होऊन हा फलक फाटला. आंदोलकांनी गनिमी काव्यानं भूमी अधिग्रहणाच्या नोटिसांची होळी केली. त्यानंतर या ठिकाणी जाहीर सभा झाली. यामध्ये गिरीश फोंडे, साजणीचे सरपंच शिवाजी पाटील, शिवगोंड पाटील, राजगोंड बेले, राजू मुगुळखोड, युवराज शेटे, सुनील बन्ने, धन्यकुमार मगदूम, केडी पाटील, जंबूकुमार चौगुले, प्रकाश पाटील, अंकुश चव्हाण, सुरेश बन्ने, महावीर पाटील, बाळासाहेब गुरव, महावीर देमाण्णा, शामराव कांबळे, अभिजित देमाण्णा, संजय देमाण्णा यांच्यासह परिसरातील शेतकरी सहभागी झाले होते.